साक्षात नमस्कार करीत आहे.
मामा मारीचा तुत्पती कल्याण असो.
प्राचरण केलं ते मस्पत कथन करा, म्हणजे ते मी करण्यास तयार आहे.
दशमुख सकल कथा तेही आगे, कही सहित विमान बगे. वो तुम कपट मृग छल कराई, जाही विधी हरी आणि नृपनारी. मामा मारीचा, तुला काय सांगावे बरे? मानव वंशातील राजा दशरथ याचे दोन किशोर अग्निकांडात आले असता त्या किशोराने फाचा शेपरी दोन पण शूर्पणखेची भारत विटंबना केली. इतकेच नव्हे पुत्र, इतकेच नव्हे, बंधू बंधू तिरशिरा, खर दूषण तिरशिरा या सुद्धा मारून ठार केला आहे. तरी मारीचा, मी त्यांचा मोबदला घेण्याकरता तरी तू एक सुंदर मृगाचे रूप धारण करून त्या मानवास मोहित करून अरण्यकांडात घेऊन जा. मी तुझ्या मागोमाग एका संन्यासाचे रूप धारण करून त्या मानवाची सुंदर आणून आपल्या लंकेची पटराणी करीत आहे. समजलं?
तेही तेही कहू सुनव दश शीशा, ते नर रूप चराचर, तासी तासी वैर न के मेरे बात. त्या प्रभू रामचंद्र साधे सुधे मानवी नसून साक्षात शेषनाराचा अवतार होय. तरी दशानना, अशा वीरांची वैर न करता मैत्री कर, म्हणजे गडलंकेच्या अगदी सुखाने करशील.
गुरुजी करसे मम बोधा, कहू समय राम की जोधा. मारीचा, माझे अन्न खाऊन मला गुरुप्रमाणे उपदेश देतोस. मारीचा, मृग बनवून चालता होण्याचा तुझ्या राहिले तुकडे करेल.
मुनी मुनी मखर गयहु कुमारा, बीन बीन पर शत रघुपित मोरा. शत शत भूषण माई, ते विरोध की बल नाई. तसे ना, ज्या वेळेला विश्वामित्राने दंडकारण्यामध्ये यज्ञहोम केला होता, तो यज्ञहोम उद्ध्वस्त करण्यासाठी ताटिका सोडून आम्ही गेलो होतो. तेव्हा ते प्रभू रामचंद्र तिथे हजर होते. त्या प्रभू रामचंद्राने बीनपणाचा बाण मारिला. त्या बाणाच्या साहाय्याने ताटिका सोबत जागीच ठार झाली व मी चाचक समुद्र किनाऱ्यावर जाऊन पडा. तरी दशानना, अशा वीराच्या वैरणाकरता मैत्री करण म्हणजे कल्याणकाचे राज्य सुखाने करशील.
सोनी सुमन ताडका माई, कही मारीच अति जुटाई. मामा मारीचा, अरे तुझी आई त्राटिकासूर, त्या मानवाने एकाच बाणात ठार केली आणि तुला लाज कधी वाटत नाही, त्यांचे पवाडे सांगतोस. तरी मारीचा, तुझे बायका मुलं खाण्यास पिळून लंकेवर दिवे जाळेन, समजलास? तरी मृग बनून चालता हो.
दशानना, तू तुझ्या स्वतःवरून घे रे.
ए!
ज्या वेळेला मिथिला नगरीमधल्या राजा जनकाने सीता स्वयंवर केला होता, तेव्हा देशोदेशातल्या राजकांना पत्रिका दिली, परंतु गडलंकेचा राजा रावणाने तुला मुहूर्त पत्रिका दिली, तेव्हा तुझ्या गर्वाने व अभिमानाने फुगून गेला. तेव्हा तो शिवाचा शिवचाप तुझ्याने उचलला गेला नाही, तो तुझ्याच उरात घेऊन पळाला होता. तेव्हा तुझ्या नाकातून व तोंडातून रक्ताचे बरबराट पूर वाहत होते. तेव्हा प्रभू रामचंद्राने तुझ्या उरावरचा शिवचाप उचलून त्याला गुण लावून दोन तुकडे केले व जानकी माता स्वीकारले. तेव्हा तुझा पराक्रम कुठे गेला?
जानक कैलास चालविला, 33 कोटी देव बंदी ठेवले, तर त्या शिवचापाची काय कथा? मारीचा, मी शिवचा भक्त असल्या कारणाने मला त्या शिवचापास मान द्यावा लागला.
ए!
तरी मारीचा, मृग बनून चालता हो.
ए! तब मारीच मारीच हृदय अनुमाना, ते विरोध की नाही कल्याणा. अरे अरे देवाची देवा परमेश्वरा, या दुष्टा रावणास आपण कितीही बोध केला तरी तो आपले ऐकणार नाही. तरी या दुष्टाच्या हातून मरण्यापेक्षा प्रभू रामचंद्राच्या हातून मरणे म्हणजे जीवनाचे सार्थक होय. तरी याच्या सांगितल्यावरून एका सुंदर मृगाचे रूप धारण करून अरण्यात गेले पाहिजे. दशानना, तुझ्या सांगितल्यावरून एका सुंदर मृगाचे रूप धारण करून अरण्यात जात आहे.
ए!
तरी माझ्या मागोमाग येऊन सीता माते हरण कर. सीते सारखे रत्न चोरून आणशील बा जाण रे, सीते सारखे रत्न चोरून आणशील बा जाण, ते कधी लाभणार नाही ऐक मारीचाचे वचन रे, ते कधी लाभणार नाही ऐक मारीचाचे वचन. ते येईल संकट तेव्हा तुला सारे कळणार रे, ते येईल संकट तेव्हा तुला सारे कळणार रे. मामा आपला मारीच काय म्हणतो रे, मामा आपला मारीच काय म्हणतो रे?
सोनी मारीचा दशानन कहेउ, सोनी मारीचा दशानन कहेउ, चल रथ बैठाय गगन पातले जाऊ. मारीचा, आपला रथ हेच आपण अरण्यकांडात जाऊ.
ए! आपल्या सांगितल्याप्रमाणे जाऊ, चला.